नमस्कार, मी हर्षला Maha job Katta या आपल्या युट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सगळ्यांचं स्वागत करते. तर मित्रांनो, आज तुमच्यासाठी नवीन अशी जॉब अपडेट घेऊन आलेली आहे. सहकारी बँकेमध्ये तुम्हाला नोकरी करण्याची संधी मिळत आहे. कायमस्वरूपी या ठिकाणी तुम्हाला नोकरी मिळणार आहे. तुम्ही कुठल्याही जिल्ह्यात राहत असाल तर तुम्ही या ठिकाणी अर्ज हा करू शकणार आहात. शैक्षणिक पात्रतेचा जर विचार केला तर जर तुमचं ग्रॅज्युएशन कंप्लीट झालेलं असेल तर तुम्ही या ठिकाणी अर्ज हा करू शकणार आहात. असिस्टंट क्लार्क या पदासाठी या ठिकाणी जागा निघालेल्या आहेत मित्रांनो. तर कशा पद्धतीने या ठिकाणी परीक्षा घेतली जाणार आहे, त्याचबरोबर वयाचा क्रायटेरिया काय आहे, त्याचबरोबर परीक्षा फीस तुम्हाला किती असणार आहे याची डिटेल माहिती मी तुम्हाला याच व्हिडिओमध्ये स्टेप बाय स्टेप देणार आहे. व्हिडिओ कुठेही स्किप करायचा नाहीये. त्याआधी जर तुम्ही चॅनलला पहिल्यांदा आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, त्याचबरोबर बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका. तर डिटेलमध्ये आता आपण माहिती स्क्रीनवर बघूया. तर या ठिकाणी तुम्ही बघू शकता प्रेरणा कोऑपरेटिव्ह बँक लिमिटेड यांच्या अंतर्गत ह्या जागा निघालेल्या आहे. याचं मुख्य कार्यालय आहे लक्ष्मीनगर, डांगे चौक, थेरगाव, पुणे या ठिकाणी याची मेन ब्रांच आहे. या ठिकाणी असिस्टंट क्लार्क या पदासाठी जागा निघालेल्या आहेत. पदसंख्या तुम्ही या ठिकाणी बघू शकता, वीस जागा या ठिकाणी निघालेल्या आहे. शैक्षणिक पात्रता सांगितलेली आहे, कोणत्याही शाखेची या ठिकाणी जर तुमच्याकडे पदवी असेल तर तुम्ही या ठिकाणी अर्ज हा करू शकणार आहात. त्याचबरोबर M S C I T समतुल्य प्रमाणपत्र अभ्यासक्रम उत्तीर्ण असणे आवश्यक असणार आहे. त्याचबरोबर प्राधान्य कोणाला दिले जाईल, J A I I B, C A I I B, G D C A जर कोर्स तुमचा झालेला असेल तर तुम्हाला या ठिकाणी प्राधान्य देण्यात येणार आहे. त्यानंतर वयोमर्यादा दिलेली आहे बावीस वर्ष ते पस्तीस वर्षापर्यंत तुम्ही या ठिकाणी अर्ज हा करू शकणार आहात. संगणकावर काम करता येणे आवश्यक असणार आहे. संगणकावर मराठी इंग्रजी टायपिंग जर तुम्हाला येत असेल तुम्हाला या ठिकाणी प्राधान्य देण्यात येणार आहे. त्याचबरोबर जर का तुमच्याकडे बँक, पतसंस्था किंवा इतर वित्तीय संस्थांमधील कामकाजाचा अनुभव असेल तर तुम्हाला या ठिकाणी प्राधान्य देण्यात येणार आहे. तर ह्या ज्या जागा निघालेल्या आहेत त्या पुणे जिल्ह्यामध्ये निघालेल्या आहेत, परंतु तुम्ही कुठल्याही जिल्ह्यात राहत असाल तर तुम्ही या ठिकाणी हा अर्ज हा करू शकणार आहात. पण पुणे जिल्ह्यातील उमेदवारांना या ठिकाणी प्राधान्य देण्यात येणार आहे, ही गोष्ट लक्षात घ्यायची आहे. त्यानंतर मराठी आणि हिंदी, इंग्रजी या भाषांचे ज्ञान तुम्हाला असलं पाहिजे या ठिकाणी. त्यानंतर आहे या ठिकाणी लेखी परीक्षा घेतली जाणार आहे. लेखी परीक्षेसाठी या ठिकाणी शुल्क आकारण्यात आलेले आहे सातशे आठ रुपये या ठिकाणी शुल्क आकारण्यात आलेले आहे. शंभर मार्कांची या ठिकाणी ऑफलाईन पद्धतीने परीक्षा घेण्यात येणार आहे. परीक्षेचे स्वरूप अभ्यासक्रम साधारण I I B F च्या आधारावरती असणार आहे, ही गोष्ट लक्षात घ्यायची आहे. एक्झाम सेंटर हे पुण्यामध्येच असणार आहे, ही गोष्ट लक्षात घ्यायची आहे.
तर मित्रांनो, या ठिकाणी तुम्हाला डिटेल माहिती दिलेली आहे. तुम्हाला जर काही डाऊट असेल मला कमेंट सेक्शनमध्ये नक्की विचारा. त्याचबरोबर तुम्हाला व्हिडिओ आवडला असल्यास व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा आणि जास्तीत जास्त लोकांबरोबर ही व्हिडिओ शेअर करा. तर चला मग भेटूया अशाच नवीन जॉब अपडेट व्हिडिओसह. धन्यवाद.